समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
बिहार येथील बुद्धगया हे भारतीयांचेच नव्हे तर संपूर्ण जगातील बौद्ध बांधवांचे आस्था आणि श्रद्धेचे स्थान आहे. जगभरातील बौद्ध आपल्या आयुष्यात एकदा बुद्धगयेच्या महाबोधी विहाराला भेट देतात. महाबुद्ध विहार हे जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून जाहीर झालंय. मात्र या विहारावर बौद्धेतरांचे वर्चस्व असून सम्राट अशोकानं निर्माण केलेल्या महाबोधी महाविहाराचे स्वामित्व आणि व्यवस्थापन बिहार सरकारनं काळा कायदा करून बळकावल्यामुळे भारतातील समस्त बौद्धांनी याचा निषेध केलाय. महाबोधी टेम्पल ॲक्ट रद्द करावा या मागणीसाठी भिक्खू संघानं बुद्धगया येथे भव्य आंदोलन सुरू केलंय. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तसेच बौद्ध टेम्पल ॲक्ट रद्द करावा यासाठी पनवेल तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते प्रांत कार्यालय असा मोर्चा शेकडोंच्या संख्येनं काढण्यात आला. यावेळी प्रांत अधिकारी पवन चांडक यांना निवेदन देण्यात आले. बिहारमधील बुद्धगया तेथे तथागत भगवान गौतम बुद्धांचे हजारो वर्षांपासून विहार असताना देखील त्यांचा ताबा मात्र बौद्धेतर, विशेषतः ब्राह्मणी धर्मपंडितांकडे आहे. ही बाब जगातील सर्वच व्यक्तींना खटकत असून महाबोधी विहाराचे व्यवस्थापन हे बौद्ध अनुयायांच्या देखरेखीखाली कार्यान्वित असावे असा संविधानिक अधिकार आहे. यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून व्यापक लढा देखील सुरू आहे. सध्या बुद्धगया येथे जगातील सर्वच बौद्ध भिक्खूंचे प्रतिनिधी आंदोलन करत आहेत. याच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पनवेल तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांच्या वतीनं आज मोर्चा, यामध्ये बौद्ध समाजाच्या विविध धार्मिक, सामाजिक चळवळीतील पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांनी सहभाग
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. आज पनवेल शहरामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीने हा शांती मार्च काढण्यात आला. हा शांती मार्च याच्यासाठी होता की गया डिस्ट्रिक्टमध्ये, बिहार राज्यामध्ये तथागत भगवान बुद्धाचं ज्ञानप्राप्तीस्थल आहे, संबोधी प्राप्तीस्थल आहे, जे की महाबोधी महाविहार म्हटलं जातं. ठीक आहे. हे महाबोधी महाविहार एक मॅनेजमेंट कमिटी आहे आणि ती कमिटी 1949ला स्थापन झाली एका ॲक्टच्या माध्यमातून, management temple Mahabodhi Mahavihar temple management act. तर हा ॲक्ट हा 1949ला झाला आहे. याच्यामध्ये चार हिंदू हिंदू म्हणण्यात येतं, पण तिथे ब्राह्मण महंत असतात पूजा करण्यासाठी आणि चार बुद्धिस्ट आणि एक गया डिस्ट्रिक्टचा मॅजिस्ट्रेट म्हणजे कलेक्टर तो असणार आणि तो पण ब्राह्मण असणार. मग अशा प्रकारे तिथे 9 सदस्य असणार आणि जे महाबोधी महाविहारावरती कब्जा करून बसलेले आहेत, तिथे ते 4 बौद्ध सदस्यांचं ऐकलं जात नाही, त्यांना कुठल्याही पद्धतीचा मान सन्मान दिला जात नाही आणि ते 4 बाकीचे जे ब्राह्मण सदस्य आहेत ते त्यांची मनमानी कारभार त्या ठिकाणी करतात आणि विदेशातून येणारा जो बुद्धिस्ट डोनेशन आहे, दान आहे, ते त्याचा गैरवापर त्या ठिकाणी करीत आहेत. आणि अशा प्रकारे ती वास्तू एक बौद्ध विरासत असताना तिथे ब्राह्मणांचं, महंतांचं, भटांचं काहीही काम नाही आहे. तर अशा प्रकारे हे आंदोलन जे आहे अनागारिक धर्मपालांनी उचललं होतं 1891मध्ये आणि त्या 1891ला बोधिसत्वाचा जन्म झाला होता. त्या 1891ला ती क्रांती चालू होती आणि तेव्हा ती केस अनागारिक धर्मपालांनी जिंकली होती. पण ती केस जिंकत असताना एक शास्त्री म्हणाल, त्या शास्त्रीला प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्ही त्या विहारामध्ये पाय ठेवलात का? तर तो शास्त्री म्हणाला, मी विहारामध्ये पाय नाही ठेवला, मी विहार हे मंदिर आम्ही बाहेरूनच पाहिलेलं आहे. तर का? तर वेदशास्त्रामध्ये सांगण्यात येतं की बुद्धांचा चेहरा बघायचा नाही, म्हणून त्यांनी बुद्ध विहारामध्ये पाय ठेवला नाही. मग तिथे पाय तुला ठेवायचा नाही, तुम्हाला बुद्ध नको आहे, मग तुमचे महंतांचं तिथे काय काम आहे? आणि बौद्धांच्या दानावरती तुम्ही आता जगत आहात, म्हणजे तुमचे विहार, आमचे विहार, विहारांवर तुम्ही येऊन कब्जा करतायत आणि बौद्धांचं दान तुम्ही चोरतायत, तुम्ही एक प्रकारे लुटतायत, तुम्ही लुटेरी आहात, तुम्ही चोर आहात एक प्रकारचे. तुम्ही अशा प्रकारे आमची साकेत बुद्धिस्ट युनिव्हर्सिटी काबीज केली. असे तमाम कार्यालय झाले महाराष्ट्रातील कित्येक सारे बौद्ध लेण्या आहेत, त्यांनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे. 800 लेण्यांचं डिब्राह्मणायझेशन, ब्राह्मणीकरण झालेलं आहे, देवीकरण झालेलं आहे. आम्हाला या सगळ्या बौद्ध लेण्या त्या ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करायचं आहे. महाबोधी महाविहार आम्हाला ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करायचे आणि आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाहीत, बौद्धांच्या ताब्यात मिळवल्याशिवाय राहणार नाही. कारण बुद्धगया महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या अस्मितेचे, बुद्धगया महाबोधी विहार बौद्धांच्या अस्तित्वाची आहे. जर यांनी वैशाख पौर्णिमेला 12 मेला च्या आधी आमची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही फार मोठा मोर्चा घेणार आहोत.
आज बौद्ध बांधवांनी, तमाम बौद्ध बांधवांनी हा जो शांतताप्रिय असा मोर्चा काढलेला आहे, आपला हा जो निषेध आहे हा राज्य सरकारला आणि किंबहुना केंद्र सरकारला आपला निषेध इथे आपण नोंदवलेला आहे. कारण 1949चा जो कायदा आहे त्या कायद्यान्वये जी कमिटी आहे बुद्धविहार ट्रस्टची, त्याच्यावर महाबोधी बुद्धविहाराच्या ह्याच्यावर 4 जण जे आहेत ते हिंदू समाजातील, 4 जण जे आहेत ते बौद्ध समाजातील आणि एक जिल्ह्याचे कलेक्टर हे त्या समितीवर, अशी 9 जणांची समिती आहे आणि ते कलेक्टर देखील हिंदू असावेत असा तो कायदा आहे. आणि बाबासाहेबांनी जे संविधान दिलं 1949 नंतर 1949चा कायदा हा खरं तर लागू होत नाही, कारण 1950ला 26 जानेवारी 1950ला आपण संविधानाचे आपल्या इथे लागू झालेलं आहे आणि त्याच्यानंतर अगोदरचे जे कोणते कायदे होते ते तिथे रद्दबातल ठरतात, पण तरीही हा कायदा तिथे चालू ठेवलेला आहे. खरं तर ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये असलेलं हे महाबोधी विहार हे बुद्धिस्ट समाजाकडेच द्यावं ही अशी आपली मोर्चाची मुख्य मागणी होती.
महाबोधी बौद्धविहार मुक्तीचं आंदोलन जे छेडलं आहे, हे जेव्हा जेव्हा जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही सर्व महिला नेहमी जेव्हा जेव्हा आंदोलन केलं जाईल तेव्हा तेव्हा आम्ही आमच्या मुलाबाळांना घेऊन इथे येऊ. वेळ पडली ना तर आम्ही आमचा जीवही देऊ, पण तरी आम्हाला आमचं बुद्धविहार हे मुक्त झालंच पाहिजे एवढीच इच्छा आहे.
आणि सर्व बौद्ध समाजात एकत्र आलेला आहे. पनवेलमध्ये.
आणि मला वाटतं की ह्या पुण्यामध्ये आताचं आंदोलन ते पहिलंच आंदोलन आहे, खूप यशस्वी झालेलं आहे आणि मी जे लोक आंदोलनामध्ये आले त्यांचा मी सर्वांचा आभार मानतो.
मी खरोखर सांगतो, आता आपण पत्रकार आहात, आपण स्वतःच सांगतात का हा आंदोलन हा यशस्वी झालेला आहे. सर्वात प्रथम मी आपला या ठिकाणी Kshitij Parv या न्यूज चॅनलचं सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you, तुम्ही ह्या आंदोलनाला उपस्थित राहिलात आणि खरोखर तमाम बौद्ध बांधवांचा मी मनापासून आभारी आहे. आम्ही जो नियोजन केलेला त्या नियोजनाला चांगला सहकार्य समाज बांधवांनी दिला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा आंदोलन या ठिकाणी बघा, आज पनवेलमधला जो काय आंदोलन आहे सर्व धम्म बांधवाच्या वतीने हा आयोजन केलेला, तिथं कुठलाही राजकीय पक्षाचा किंवा कोणाचा हस्तक्षेप नव्हता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा आयोजन झालेला आहे, हा आंदोलन झालेला आहे. त्याच्यामुळं आमचा जो बौद्ध बांधवांचा आत्मविश्वास अतिशय वाढलेला आहे. आणि जर भंतेजींनी मुंबईमध्ये आंदोलनाचं आयोजन केला तर पनवेलमध्ये हजारोंच्या संख्येने आम्ही त्या आंदोलनामध्ये उतरू आणि जसे मुंबईमध्ये 6 डिसेंबरला गर्दी होत असते त्याच पद्धतीने भंतेजींचं आंदोलन सक्सेस करण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी प्रत्येक बौद्ध बांधव त्याच्यात उतरेल आणि तमाम भारतीय आणि इथल्या भारतीय प्रशासनाला जागा दाखवून देतील. आणि बौद्धांचा जो बुद्धगया महाविहार आंदोलन आहे, जो आम्हाला महाविहार मुक्त करायचा आहे, तो नक्कीच होईल असं या ठिकाणी तुम्हाला.